भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व दहा टक्के डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते बारावी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन अडतीस शून्य दोन, अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा शून्य दोन सहासष्ट. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल ज्युनियर कॉलेज जत येथे शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात उत्साहात. गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा अबाधित ठेवण्याचे कार्य निरंतर सुरू ठेवणार, मुख्याध्यापक श्री बनसोडे यांचा विश्वास. गेले अनेक दिवस उन्हाळी सुट्टीनिमित्त बंद असणाऱ्या शाळा मुलांच्या आगमनाने भरून आल्या. या निमित्ताने श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल ज्युनियर कॉलेज जतच्या वतीने शालेय पहिल्या दिवसाची सुरुवात मोठ्या थाटामाटात व उत्साहात संपन्न झाली. लहान मुलांना वाजत गाजत व पुष्पगुच्छ देऊन देश घडवणाऱ्या या चिमुरड्यांना बोटाशी धरून शालेय पदार्पणाची सुंदर असे आयोजन केले. यावेळी सर्व पालक व शिक्षक उत्साहाने सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. विविध मान्यवरांच्या हस्ते इयत्ता पाचवी वर्गात प्रवेश घेणाऱ्या मुलामुलींचा पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. अनेक गुणवंत, यशवंत अशा विद्यार्थ्यांना जन्म देणाऱ्या या शाळेने अनेक नामवंत ख्यातीचे विद्यार्थी देश व देशाबाहेरही अभिमानाने यशस्वी वाटचाल करीत आहेत. जुन्या सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याच शिस्तीचे पालन करून पुढील काळातही असेच गुणवंत विद्यार्थी घडवण्याचे काम निश्चितपणे करणार असल्याचे मुख्याध्यापक श्री बनसोडे यांनी पालकवर्गास आश्वासित करून सांगितले. एकंदरीतच परंपरागत शिस्त व शिक्षण हा अजेंडा घेऊन शैक्षणिक भरीव कामगिरी करणाऱ्या श्री रामराव विद्यामंदिर जत येथे शालेय सुरुवात उत्साहात संपन्न झाली. लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना मुख्याध्यापक श्री बनसोडे व श्री सरक सर यांच्या बोलक्या प्रतिक्रिया पाहू त्यांच्या शब्दात.
मी संभाजी सरक, पर्यवेक्षक, रामराव विद्या मंदिर and high school and junior college Jat. आज शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाच्या निमित्तानं पाचवीचे नवीन प्रवेश आणि आठवीपर्यंतचे सगळेच नवीन प्रवेश आणि त्यांना सोडण्यासाठी आलेले पालक यांचं आम्ही सगळ्यांचं मनापासून स्वागत केलं, त्यांना गुलाबपुष्प दिलं आणि काही ठराविक मुलांना त्यांच्या पालकांच्या समवेत शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही त्यांना पुस्तकं वाटप केली. बाकीच्यांना पुस्तक वाटप करायचं काम चालू आहे. आलेले सर्व पालक, पत्रकार, बंधू भगिनी या सर्वांचं आम्ही स्वागत केलं, गुलाबपुष्प दिलं, त्यांनाही मनस्वी आनंद झाला. शाळेची परंपरा खूप मोठी आहे आणि विद्यार्थी आम्ही घडवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं करत आहोत, आपल्या सर्वांना आपण माहिती आहे. त्याचबरोबर पालक आणि आम्ही सर्व शिक्षक मिळून आम्ही विद्यार्थ्यांचा विकास करणार आहोत, करत आहोत. तरी त्यासाठी पालकांचंही योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे, याची जाणीव मी आम्ही पालकांना करून देतोय. सर्व विद्यार्थी प्रशालेमध्ये जे नाव दाखल केलेले आहे त्यांचं मनापासून स्वागत आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
सर, मला एक सांगा, आपलं हे जे हायस्कूल आहे ते अतिशय जुनं हायस्कूल आहे.
धन्यवाद. हां, बरोबर
या हायस्कूलला अतिशय मोठा इतिहास आहे.
आहे,
अनेक अनेक गुणवंत, अनेक विचारवंत, अनेक साहित्यिक, लेखक असे विविध राजकीय असो किंवा सामाजिक असो, अशा विविध क्षेत्रामध्ये आपले हे गुणवंत विद्यार्थी देशभर देशभर नव्हे तर देशबाहेरसुद्धा हे अतिशय प्रसिद्धी मिळवलेली आहे. आता या शाळेमध्ये हीच परंपरा टिकून राहावी अशी सर्व पालकांच्यातून म्हणजे एक समाधान समाधानाशी शंका आहे किंवा शंका म्हणण्यापेक्षा एक समाधान व्यक्त होत आहे की आपली मुलं या कॉलेजमध्ये, या हायस्कूलमध्ये शिकत आहेत. तर त्यांचं हे समाधान होण्याकरता तुम्ही कशा शि शिस्तीचं या ठिकाणी हे केलेलं आहे, काटेकोरपणानं पालन केलेलं आहे?
बरोबर आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय रास्त आहे, शंभर टक्के त्याला मी सहमती देतोय. कारण आजकाल पोरांच्यामध्ये, मुलांच्यामध्ये मोबाईल किंवा टी व्ही या सर्व मीडियामुळं मुलांचं अतोनात नुकसान होताना दिसतंय. तरी आम्ही मुलांना टी व्ही आणि मोबाईल याच्यापासून अलिप्त राहण्यासाठी मुलांना आम्ही सांगत आहोत. त्याचबरोबर मुलांची केस कापण्याची पद्धत, त्याचबरोबर मुलांच्या वह्या, मुलांचं दप्तर हे आम्ही तपासणार आहोत. रोजच्या रोज मुलांना होमवर्क केलाय की नाही ते सुद्धा पालकांनी आणि आम्ही स्वतः बघणार आहोत. आणि ज्या शाळेला आमच्या ह्या परंपरा आहे, औरंगाबाद खंडपीठाचे प्रमुख न्यायाधीश भालचंद्र नाईक साहेब होते, त्याचबरोबर प्रसिद्ध डॉक्टर मकरंद खोचीकर साहेब सुद्धा आपल्या प्रशालेचे विद्यार्थी आहेत. असे नामवंत कितीतरी हजारो लोकांची नावं घेता येतील. पश्चिम महाराष्ट्रामधील पाच जिल्ह्याचे प्रमुख आर टी शिंदे साहेब जे आयुक्त पदावरून रिटायर झालेले आहेत, सध्या साताऱ्याला ॲडिशनल कलेक्टर म्हणून मल्लिकार्जुन मानेसाहेब काम पाहतात. ते ही सर्व मोठी मंडळी आपल्या प्रशालेचे विद्यार्थी आहेत. तशाच पद्धतीनं हे सुद्धा विद्यार्थी घडावेत अशी आमची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं आम्ही शाळा, सर्व शिक्षक बंधू भगिनी, मुख्याध्यापक आणि सर्व पालक मिळून आम्ही काम करणार आहोत. त्यासाठी कुलकर्णी साहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. मला इथं आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज शाळेचा पहिला दिवस, या निमित्तानं एस आर एम जतमधील एक नावलौकिक असणारे एस आर एम हायस्कूल या शाळेमधले म मुख्याध्यापक, कर्तव्यदक्ष असे मुख्याध्यापक, जे प्रत्येक बाबीमध्ये त्यांचं या हायस्कूलमध्ये बारकाईनं लक्ष असतं, असे मुख्याध्यापक यांचा आपण काही क्षण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. सर नमस्कार. आज शाळेचा पहिला दिवस, आपण या निमित्तानं काय सांगू इच्छिता किंवा काय उपक्रम आपण या पहिल्या दिवशी राबवले?
नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये आज प्रशालेचा पहिला दिवस. प्रशालेच्या प्रांगणामध्ये अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये सर्व विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या प्रसंगी पालकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर प्रशालेमधील शिक्षक पालक संघ आहे त्याचे पदाधिकारी, जतमधील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, डॉक्टर्स यांच्यातर्फेही नवीन विद्यार्थ्यांचं अतिशय सुंदर पद्धतीने स्वागत करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या. शाळेची वैभव जी परंपरा आहे त्या परंपरेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आपल्याला चांगलं घडवता येईल याही बाबतीमध्ये सूचित करण्यात आलं. आणि आजचा पहिलाच दिवस शासनाच्या नियमाप्रमाणे, धोरणाप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना आजच नवीन पुस्तके वाटपाचंही कार्यक्रम आम्ही पार पाडला. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना पुस्तके प्रदान करण्यात आली आणि नवीन वर्षासाठी विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि प्रशालेला सुरुवात.
सर मला एक सांगा, आता शालेय कॉम्पिटिशन या इतकं वाढलेलं आहे, प्रत्येक शाळेला वाटतं, प्रत्येक हायस्कूलला वाटतं, प्रत्येक युनिव्हर्सिटीला वाटतं की आमच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी हा गुणवंत व्हावा, शाळेचं नाव लौकिक करावं, असा अशा अशा पद्धतीची ही परिस्थिती सध्या झालेली आहे. प्रत्येक शाळेला वाटतंच की आपला विद्यार्थी हा गुणवंत व्हावा, शाळेचं नाव एक मोठं करावं असं प्रत्येक शाळेला वाटत असतं. पण अशा परिस्थितीमध्ये मला एक सांगा, आपल्या ही शाळेची जी शिस्त आहे, अनेक गुणवंत विद्यार्थी आपण या शाळेनं घडवले आहेत, त्या पद्धतीचं कारभार आपल्याला आता पुढे चालू ठेवायचा आहे, त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं पुढे जाणार आहात?
प्रशालेची परंपरा आहे. प्रशालेने या माध्यमातून देशाला अतिशय चांगले नागरिक, चांगले डॉक्टर, चांगले इंजिनियर, चांगले वकील, चांगले प्रशासकीय अधिकारी दिलेले आहेत आणि याच्या पाठीमागे शाळेची खूप मोठी तपस्या आहे. पूर्वीचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक याच्यासाठी खूप प्रयत्न करत होते आणि त्याच पद्धतीने आताही असेच प्रयत्न सुरू आहेत. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने विद्यार्थ्यांना इथं शिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांच्या मनावर ते देशाविषयी देशाभिमान, राष्ट्रभक्ती या अनेक बाबींचा त्यांना विचार करायला भाग पाडलं जातं आणि विद्यार्थ्यांना एकमेव ध्येय काय आहे, हे ध्येय आपल्या जीवनामध्ये शिक्षण घेऊन आपली प्रगती करणं, देशाची प्रगती करणं आणि स्वतः देशासाठी काय करता येईल हेही सांगितलं जातं. आणि या माध्यमातून माझी जी शाळा आहे, मला अभिमान आहे की माझ्या शाळेची ही जी परंपरा आहे, ही परंपरा अतिशय चांगली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देश घडवण्याचं काम करत आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.